नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे सोरतेवाडी केसरी आहे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सोरतेवाडी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई देखील आला आहे. मित्रांनो, या सोरटेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने व आताच पार पडलेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी असलेल्या स्वराजने गट क्रमांक 1मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या सोरटेवाडी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईच्या सेमीमध्ये जबरदस्त लढत झाली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये साई व स्वराज या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे स्वराज व साई सेमी क्रमांक 5मध्ये सुंदररित्या पळाले, ते पाहता नक्कीच फायनलला देखील साई व स्वराज धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपल्याला साई गुलालामध्ये दिसणार आहे, त्यामुळे रणजित निंबाळकर सरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.